संगमेश्वर तालुक्यातील मुक्काम पोस्ट आंगवली येथे श्री मार्लेश्वर देवालय मंदिरात श्रावणी सोमवार निमित्ताने रविवारी नामस्मरण श्रावणी एकाला सुरुवात झाली आहे. आज सोमवार या नामस्मरणची सांगता दिवस आहे. या निमित्ताने विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, शिक्षण, वैद्यकीय, प्रसारमाध्यम, पर्यावरण, आध्यात्मिक या अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवर व्यक्ती यांनी या मंदिराला भेट देत नामस्मरणामध्ये सहभाग घेतला. आज Vashishti milk and milk products private limited समूह अध्यक्ष प्रशांतजी यादव यांनी श्रावणी सोमवार एक्क्यानिमित्त मंदिरात येऊन सहकुटुंब देवाचं दर्शन घेतलं. तसेच भाविकांसाठी महाप्रसाद म्हणून त्याच समूहामध्ये प्रक्रिया झालेले श्रीखंड डबे अर्पण केले. यावेळी श्री मार्लेश्वर देवस्थान religious and charitable trust Angavali मंदिर पदाधिकारी, सदस्य आणि सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. अनेक भक्तांनी याचा लाभ घेतला.